नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉगच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन सकाळ, नवीन सुरुवात. तर आज आहे 1 जानेवारी 2026. तर आज नवीन वर्ष लागलं आहे. आपलं वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असेल तर आपण कॅलेंडर मात्र 1 जानेवारीपासूनच वापरतो. तर हे इंग्रजी वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुवार पण होता आणि गुरुवारचा आम्हाला उपवास असतो दोघांना पण, मिस्टरांना आणि मला. त्यामुळेच ना मी इथं खिचडी सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवायला घेतली होती. मस्त असं ना पहिल्यांदा मिरची टाकून घेतली तुपामध्ये, त्यानंतर मग मी त्यामध्ये बटाटा आणि बटाटा टाकून छान असं परतून घेतला आणि खिचडी पण परतून घेतलेली आहे. तर माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. 2025 हे वर्ष माझ्या आयुष्यात न विसरणारं असं वर्ष ठरलं, कारण यावर्षी मी खूप काही गमवलं आहे आणि ह्या वर्षांनी मला ना सुखापेक्षा दुःखच जास्त दिलेली होती. त्यामुळं ना ह्या वर्षाला असं झालं होतं कधी बाय बाय करीन आणि फायनली हे 2025चं वर्ष संपलेलं आहे आणि आजपासून ना नवीन वर्ष चालू झालेलं आहे. मागं जे काही अपडाऊन्स आले, जी काही दुःख आली ना ती आता पाठीमागं सोडून दिलेली आहेत आणि आता एक नवीन सुरुवात केलेली आहे, नवीन काहीतरी करायचं. आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण मी आता ना ह्याच चॅनलवरती ना डेली व्लॉग टाकणार आहेत आणि माझी काही जे काही रुटीन असेल किंवा आम्ही शेतामध्ये जातो, गावाला गेल्याच्यानंतर जे काही आमचं शेतीतलं असेल रुटीन ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा ट्रॅव्हलिंग केलं ते आणि वेगवेगळ्या ज्या रेसिपी मला येतात बनवता अशा सगळ्या रेसिपी वगैरे मी शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर आता आमची मस्त अशी खिचडी बनवून खाऊन वगैरे झाली. दुपारी थोडासा आराम केला आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळच्या वेळेला स्वामींच्या केंद्रामध्ये गेलो होतो. म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात ना स्वामींच्या आशीर्वादाने करूया. पाठीमागं जे काही झालं ते सगळं काही विसरून ना आता एक नवीन सुरुवात करूया. आणि आज केंद्रामध्ये पाहू शकता एवढी गर्दी होती की बसायला पण जागा नव्हती. बरीचशी लोकं तर बाहेरच उभी होती आणि आम्ही नेमकंच आरतीच्या टायमिंगला गेलो होतो, त्यामुळे आम्हाला आरती पण मिळाली आणि छान असं दर्शन पण झालं. आज मी गाजराचा हलवा बनवलेला होता. तर नवीन वर्ष म्हणून नाही तर माझ्या मुलाला खायचा होता म्हणून मी बनवलेला होता. म्हटलं चला बनवलेच आहे तर आपल्या स्वामींना पण इथं प्रसाद दाखवून घेऊया. सगळ्यात आधी हलवा ना इथं स्वामींपुढे ठेवला, त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवणात ना एवढं सगळं आज बनवलेलं होतं. चला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब. बाय.